आंब्याचा मोसम म्हटला की वेगवेगळे पदार्थ आपल्या घरात केले जातात. तर हा आहे कैरीचा छुंदा. मस्त थोडासा आंबट, थोडासा तिखट आणि वर्षभर टिकणारा आणि आपल्या पानात हा हवाच हवा. अशी छान तोंडाला चव येते ना आणि दोन घास आपल्याला नक्कीच जास्त जातात आणि करायला पण एक तर सोपं आहे आणि एक तर उन्हाळ्यात कडक ऊन पण असतं, त्यामुळे हा छुंदा खूप छान होतो आणि वर्षभर टिकतो, सगळ्यांच्या आवडीचा. तर म्हटलं चला आज आपण कैरीचा छानपैकी छुंदा करूया. तर लागूया तयारीला, बघू काय करायचं ते. तर इथे मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत, तोतापुरी टाईप कैऱ्या घेतल्यात, म्हणजे हा जास्त आंबट होत नाही आहे आणि साखरेचं प्रमाण पण आपल्याला कमी लागतं. धुवून छान त्याची साल काढली आहे आणि बारीक फोडी केलेल्या आहेत. बारीक फोडी करून काय करायचं आता आपल्याला की याच्यामध्ये आपल्याला साखर मिसायची आहे. त्याची पूर्ण छान साल काढून घ्यायची आहे आणि साखर आपल्याला मिसायची. तर जेवढ्या आपल्याला या फोडी असतील त्याच्या प्रमाणात आपल्याला साखर मिसायची, कमी जास्त प्रमाण झालं तरी चालतं, कारण की आंब्या कैरीच्या आंबटपणावर साखरेचं प्रमाण अवलंबून आहे. इथे मी जेवढ्या कैरीच्या फोडी होत्या त्याच्यापेक्षा एक पाऊणच पट मी साखर घेतली आहे आणि थोडंसं चवीला मीठ छानपैकी मिक्स करून घ्यायचे आणि हळूहळू असं हलवलं की आपोआप ते साखर थोडी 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 अशी विरघळायला लागते. आणि याच्यातच आपल्याला टाकायचे चवीपुरतं तिखट. जर आपल्या घरात जर लहान मुलं असतील तर मग मात्र तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी करायचं, बेताचंच तिखट घालायचं. हा छुंदा काही फार असा तिखट नसतो लोणच्यासारखा. याच्यात हिंगाची पूड हवीच हवी, त्यामुळे हिंगाच्या पुडीनं या छुंद्याला एक छानपैकी चव येते. कुठल्याही लोणच्याचा प्रकार असो, छुंदा असो, ते कैरीचा तक्कू असो, हिंग पाहिजेच. आणि खास करून इथे आपण काय टाकणार आहोत या छुंदामध्ये, एक पाच सहा लवंगा आणि दालचिनीचा तुकडा मी घेतला आणि तो बारीक करून घेतला छोट्याशा खलबत्त्यामध्ये आणि ते पूड आपण इथे दालचिनीची आणि लवंगाची पूड टाकली आहे. त्यामुळे छुंदा हा पारंपरिक छुंद्यामध्ये ही टाकतात, त्यामुळे खूप छान चव येते आणि छान मिक्स करून ठेवायचं. ना शिजवायचं ना तेलाचा वापर तर अजिबात नाही आहे. हे छान मिक्स झालं की याच्यावर आपल्याला कापड बांधायचे. तुम्ही बघू शकता की कापड बांधायच्या आधी आपण थोडा वेळ ठेवले तर ही जी आपण साखर टाकली आहे ती त्या आंब्याच्या म्हणजे कैरीच्या फोडीच्या ओलसरपणामुळे लगेच विरघळायला लागली आहे. थोडंसं असं पातळ आपल्याला दिसलं की हे सगळं आपल्याला छान मिश्रण करायचं आपल्याला आणि आपल्याला उन्हात ठेवणार आहोत. तर उन्हात ठेवायच्या आधी हे भांडं ज्याच्यामध्ये आपण ठेवणार आहोत ते सगळं फडक्याने स्वच्छ अशा कापडाने आपल्याला बांधून घ्यायचे. इथं मी एक छान गाळणं घेतलेलं आहे, पाणी गाळायचं जे गाळणं असतं ते गाळणं घेऊन इथं फिक्स गाठ मारून ठेवणार आहेत आपण, की जेणेकरून काय होतं आपण बाहेर जेव्हा ठेवतो त्याच्यात धूळ वगैरे कचरा धूळ जाऊ नये आणि ऊन तर लागलं पाहिजे, कारण की आपण जर झाकण ठेवून केलं ना तर ऊन लवकर लागत नाही. त्यामुळे हे असा कपडा बांधून हे बघा मी आता उन्हात ठेवले. जर ऊन कडक असेल तर चार ते पाच दिवसात आपला छुंदा खूप मस्तपैकी तयार होतो.
तर आता सध्या तरी ऊन आहे, मध्ये थोडंसं ढगाळ वातावरण होतं, तर हे मी सध्या तरी ठेवले. आता दोन तीन दिवसानंतर मी बघणार आहे की याचा हळूहळू ती साखर त्या उन्हामुळे विरघळती. आता मी एक दोन दिवस झालेत, एकदा बघते मी की आता याचा पाक छान झाला आहे का नाही, तर बघूया आता आणि चेक करूया. हे बघा, थोडी साखर आता विरघळायला लागली आहे, पण अजून असा छान पाक झालेला नाही आहे. असा बोटाने काय करायचा, आपल्याला चेक करायचा, कमीत कमी एक तारी तरी पाक झाला पाहिजे. अजून थोडासा पातळ आहे, कारण की वर्षभर आपल्याला टिकवायचा म्हणून ही पद्धत. तुम्ही लगेच खायचा असेल तर तुम्ही असा एवढा पाक झाला तरी चालेल, पण वर्षभर जर टिकवायचा असेल हा छुंदा तर आपल्याला थोडंसं अजून एक दोन दिवस तरी पुन्हा उन्हात हा ठेवावा लागेल. मग मी पुन्हा याला काय करणार आहे, पुन्हा बांधून पुन्हा मी उन्हात अजून दोन दिवस पुन्हा ठेवणार आहे. आणि दोन दिवसानंतर नक्कीच खात्रीने मी सांगू शकते की ऊन इतकं आहे की लगेच हे छुंदा तयार होईल. पण जिथे ढगाळ हवामान आहे तिथे मात्र हे चार पाच दिवसाच्या ऐवजी आठ दहा दिवससुद्धा लागू शकतात. कारण की गॅलरीत काय होतं, कधी कोणाच्या कमी ऊन येतं, कोणाचं जास्त होतं. इथे अंगणात माझ्या भरपूर ऊन आहे, त्यामुळे परफेक्टली आता हा रेडी झाला आहे. जेव्हा पाच दिवस झालेत बघा, पाच दिवसामध्ये हा छान अगदी रेडी झालेला आहे आणि तुम्ही लगेच खाऊ शकता. हा पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर सुद्धा हे तोंडी लावणे म्हणून अतिशय सुंदर लागतो. आणि मुख्य म्हणजे तेलाचा वापर इथे नाही केलेला आपण, आणि होतच नाही छुंदामध्ये तेलाचा वापर. तर असा हा मस्त चटकदार छुंदा तयार आहे आणि तुम्ही तर करणारच आहात आणि केला पण असेल, अगदी केला असेल मला माहिती आहे. पण माझा छुंदा कसा झाला आहे हे मला कमेंटद्वारे नक्की नक्की सांगा, कारण की तुमचा कमेंट पाहिले की मला खूप प्रोत्साहन चढतं. तर असा हा छुंदा तुमची पण पद्धतीने मला सांगा कसा करायचा. आवडला असेल तर व्हिडिओ छान लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.